गजरामध्ये या ठिकाणी आपला प्रचार करायचा. इंडिया आघाडीचा, इंडिया आघाडीचा.
मिनिटं त्यांच्यावर फोटो काढायचा, भेटायचा, त्यांनी कृपा करून या ठिकाणी भेटावं एवढी विनंती करतो. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद देतो. आणि एक विनंती इथं सगळ्या लोकांना आहे की पुढचे चाळीस दिवस नातवाचा मुलग्याचा डीपी ठेवू नका. फक्त आपण जो डीपी आपण जो डीपी दिलेला आहे, महाराजांचा डीपी आपण उद्यापासून लॉन्च करतोय, तो डीपी आपला सगळीकडे असला पाहिजे. मग आपल्या व्हॉट्सअप स्टेटसला असू दे, फेसबुकवर असू दे, सोशल मीडियावर असू दे, कारण की सोशल मीडियाच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आपल्या सगळ्यांना करायचा आहे.